बघा, एक व्यक्ती तीन हजार सहाशे रुपये तीन वर्षासाठी व चार हजार पाचशे रुपये पाच वर्षासाठी समान दराने बँकेत ठेवतो. त्याला एकूण दोन हजार सहाशे चौसष्ट रुपये व्याज मिळत असेल तर व्याजाचा दर किती? लेकरांनो, विनंती वाघ सरांची एक, तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न अपलोड आहेत. वाघ सर गेल्या कित्येक दिवसापासून गोरगरीब लेकरांच्या सेवार्थ झटत आहेत, झुंजत आहेत, कष्टत आहेत. माझी विनंती तुम्हाला ही की प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, वाघ सर तुमच्या समोर हजर. माझी थोडीशी दगदग वाचते या अन्वय अर्थानं ही विनंती स्वीकारा. त्या व्यक्तीला मिळणार व्याज इथं मांडायचं दोन हजार सहाशे चौसष्ट बराबर पहिल्या व्यवहारातील मुद्दल मुद्दल आहे तीन हजार सहाशे, व्याजाचा दर समान म्हणून चलपद यक्स वापरा समान असलेलं. पहिल्या व्यवहारातील मुदत तीन वर्ष भागीला शंभर, म्हणजे हे व्यवहार पहिला आणि त्या पहिल्या व्यवहारातील जे काही व्याज मिळेल. हा पहिला व्यवहार मांडून झाला. इथं अधिक दुसऱ्या व्यवहारातील मुद्दल चार हजार पाचशे सर, व्याजाचा दर समान म्हणून समान असलेलं चलपद यक्स वापरायचं. दुसऱ्या व्यवहारामध्ये मुदत पाच वर्ष आहे, याला भागीला सूत्र सांगते त्याप्रमाणे शंभर, हे म द क भागीला शंभर, म द क भागीला शंभर हा आहे दुसरा व्यवहार. लेकरांनो, काही अवघड नसते, सराव वाढवा, सोपं होऊन जाईल सगळं, लक्षात घ्या. इथे या दोन शून्यासाठी दोन शून्य, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. दोन हजार सहाशे चौसष्ट बराबर छत्तीस गुणिला तीन सोबत गुणिला यक्स अधिक चिन्ह पंचेचाळीस गुणिला पाच सोबत यक्स गुणिला दोन हजार सहाशे चौसष्ट बराबर हा गुणाकार करा, तीन सखा अठराशे आठ, हाचा आला एक तीन तीन नऊ एक दहा एकशे आठ, त्याच्यासोबत यक्स गुणिला अधिक चिन्ह पाचा पाचा पंचवीस दोन पाच चूक वीस दोन बावीस, त्याच्यासोबत यक्स गुणिला दोन हजार सहाशे चौसष्ट बराबर ही बेरीज पाच आठ तेराशे तीन, हातचा आला एक दोन आणि एक तीन, दोन आणि एक तीन, आणि हे समोर एक्स. आता दोन हजार सहाशे चौसष्ट कडे येताना तीनशे तेहतीस भागीला स्वरूपात हा भाग जातो आठ न, म्हणजे हे टक्क्यामध्ये प्राप्त झालेलं उत्तर. तर व्याजाचा दर किती? आठ टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर गेल्या कित्येक दिवसापासून राबत आहेत, कष्टत आहेत. वाघसरांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही असे दररोज असंख्य प्रश्न ग्रुपमध्ये अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सरावाशिवाय कमांडेबल बनत नाही. गणितावर सरावाशिवाय प्राबल्य मिळवता येत नाही. म्हणून फायदे असे, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा निशुल्क आहे असं म्हणलं तरी चालेल. ओके. व्याजाचा दर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.